Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणूक गट क्रमांक बारा नळगीर सलकर, अपक्ष उमेदवार कुमारी श्रद्धा दत्तात्रय गडकर यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे पुरस्कृत करण्यात आला आहे. आपण त्यांच्यासोबत संवाद साधत आहोत. आज नळगीर या गावामध्ये त्यांची प्रचार रॅली सुरू आहे. ते प्रचारासाठी नळगीरमध्ये वंचित बहुजन आघाडीचं जे चिन्ह आहे गॅस सिलेंडर, ते घेऊन निघाले आहेत. त्यांना मतदाराकडून कसा प्रतिसाद मिळत आहे हे आपण एक युवा युवती उमेदवार आहेत, त्यांच्याकडून फार अपेक्षा अ, नागरिकांना आहेत. आपण जाणून घेऊ की कसा प्रतिसाद मिळत आहे व आपला सर्व परिचय वगैरे आपण द्यावा.
नमस्कार, मी कुमारी श्रद्धा दत्तात्रय गडीकर, मी अपक्ष उमेदवार आहे. अं, खरं तर वंचित बहुजन आघाडीकडून मधून आहे, पुरस्कृत आहे आणि पाहिले की नळगीर आणि बऱ्याचशा गावातून आपल्याला प्रतिसाद उत्तम प्रकारचा भेटलेला आहे. तरी लोकांच्या मनामध्ये एक अ, जागा निर्माण करून एक मी युवक या जनतेचा आशीर्वाद घेऊन मी ही निवडणूक जिंकणार आहे.
काय आपले मत तालुका अध्यक्ष भूमिकर साहेब?
नळगीर जिल्हा परिषद गटातून वंचित बहुजन आघाडीने कुमारी श्रद्धा दत्तात्रय गडीकर यांना पुरस्कृत केलेला आहे. वास्तविक पाहता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी समाजासाठी आतापर्यंत झगडत आलेले आहेत. समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर तळागाळातील वंचित वंचित, शोषित, पीडित आणि जे भटके असतील, जे आदिवासी असतील, अशा लोकांना सत्तेत बसवण्याचा प्रयत्न बाळासाहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. एवढंच नाही तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये मुस्लिम बांधवाला पूर्ण कुठल्याच पक्षानं ही उमेदवारी दिलेली नाही, तर वंचित बहुजन आघाडीने मुस्लिम बांधवाला उमेदवारी देऊन त्यांना सत्तेत बसवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आपण सर्वजण तळागाळातील जे कोणी असतील ह्या सर्वच लोकांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे जी वंचित बहुजन आघाडी आहे त्या वंचित बहुजन आघाडीला जे वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार उभे केलेले आहेत त्या उमेदवाराला प्रचंड असं बहुमत बहुमताने विजय करावा. त्यांचं शिक्का आहे त्यांच्या अं, पक्षाचं, सॉरी, त्यांचं जे चिन्ह आहे ते चिन्ह म्हणजे गॅस सिलेंडर आहे. गॅस सिलेंडर, गॅस संपल्यानंतर काय करणार आहोत हा? म्हणून गॅस सिलेंडर वंचित बहुजन आघाडी तुम्हाला देईल. गॅस सिलेंडरच्या माध्यमातून तुम्ही अं, श्रद्धा या युवतीस तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमच्या अं, मतदानाच्या आशीर्वादानं, आशीर्वाद रूपी मतदान तुम्ही त्यांना द्यावं आणि त्यांना प्रचंड अशा बहुमतांनी विजयी करावं, अशी एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा.